नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं kitchenaaich या यूट्यूब चॅनलवर.
आजची आपली रेसिपी आहे पारंपरिक चकोल्या किंवा वरण फळं असं सुद्धा त्याला म्हणतात. थंडीच्या दिवसामध्ये अशा गरम गरम चकोल्या खायला तुम्हाला सुद्धा नक्की आवडतील, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चकोल्या बनवण्यासाठी किंवा वरण फळं बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. एका कुकरच्या पा डब्यामध्ये इथे मी डाळ घेतलेली आहे. पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे एक दोन वेळा. त्यामध्ये बारीक चिरलेले दोन टोमॅटो धुवून चिरून बारीक करून टाकलेले आहेत. त्यामध्ये डाळ शिजेल एवढंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. डाळ बुडून थोडंसं वरती येईल एवढं पाणी घालायचं. यामध्ये अगदी थोडासा हिंग टाकलेला आहे आणि पाव चमचा हळद टाकायची आहे. थोडंसं अगदी तेल टाकायचं आहे, म्हणजे डाळ पटकन शिजली जाते. डब्यावरती झाकण ठेवायचं आणि कुकरला ह्याला चार ते पाच शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत, म्हणजे डाळ चांगली मऊ शिजेल. डाळ शिजेपर्यंत आपण आता कणिक मळून घेऊया. इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. आपली जी नेहमीची चपातीची कणिक असते त्यापेक्षा थोडीशी घट्ट मळून घ्यायची आणि अशीच दहा मिनटं झाकून ठेवायची. आता आपण चकोल्यासाठी लागणारं वाटण कसं बनवायचं ते बघूया. एका मिक्सरच्या मी भांड्यामध्ये इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेले आहे, दहा बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि हिरवीगार कोथिंबीर यामध्ये धुवून घालायचे. पाणी न घालताच मिक्सरमधून वाटून घ्यायचे, थोडंसं जाडसर वाटायचं. पाणी घालून अगदी पेस्ट करण्याची काही गरज नाही आहे, थोडंसं असं जाड जाडसरच ठेवायचं आहे. बघा इथे आपली डाळ शिजून तयार झालेली आहे, छान मऊसूत शिजलेली आहे. पळीनेच थोडीशी घोटून घ्यायची आहे, एकसारखी करून घ्यायची. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. तुम्ही जर पातेल्यात करणार असाल तरी करू शकता. त्यामध्ये दोन पळी तेल टाकायचं आहे. ते तेल गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरेसुद्धा चांगले फुलले की त्यामध्ये दहा बारा कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची. नंतर मिक्सरमधून करून घेतलेलं बारीक वाटण ते सुद्धा यामध्ये टाकायचं आहे. छान तेलामध्ये परतवून घ्यायचं. दोन मिनटं बारीक गॅसवरती असं छान परतवायचं तेल सुटेपर्यंत. आता त्यामध्ये घालायचं आहे पाव चमचा हळद. हळद घालूनसुद्धा छान पुन्हा परतवून घ्यायचं. आणि त्यामध्ये घालायची आहे शिजवून घेतलेली तुरीची डाळ. डाळीच्या भांड्यात आणि थोडं मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून ते सुद्धा यामध्ये ते पाणी यात ओतायचं आहे. आणि आपल्याला चकोल्या कितपत पातळ हव्या आहेत तेवढं आपण यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि पाण्याला खळखळ उकळी येऊ द्यायचं आहे. त्याआधी आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. उकळी येईपर्यंत आपण इथे आता चकोल्या लाटून घेऊया, बनवून घेऊया. म्हणजे हाताला थोडेसं तेल लावायचं आणि एकसारखे गोळे बनवून ठेवायचे, म्हणजे पटापट लाटायला येतात. इथे सर्व गोळे बनवून झालेले आहेत. मी इथे एक पोळपाट घेतलेला आहे, त्यावरती थोडंसं कोरडी कणिक टाकायची, म्हणजेच गव्हाचं पीठ थोडंसं टाकायचं, त्यावरती गोळा ठेवायचा आणि गोळ्यावरती सुद्धा थोडीशी कणिक टाकायची आणि लाटून घ्यायचं. आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे इथे आपण लाटून घ्यायचं आहे. अगदी जाड पण ठेवायचं नाही आहे आणि अगदी पातळ पण बनवायचे नाही. आपल्या चपाती असते नेहमी त्याच्यापेक्षा थोडीशी जाड ठेवली तरी चालू शकते. चाकूच्या साहाय्याने कापण्या पाडतो त्या पद्धतीने आपण इथे चकोल्या पाडून घ्याय करून घ्यायच्या आहेत. बघा इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चकोल्या बनवून घ्यायच्या आहेत. चकोल्या बनवून झालेल्या आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तुम पाण्याला जर उकळी आली असेल तिथं वरणाला तर ती चकोल्या त्यामध्ये डायरेक्ट टाकल्या तरी चालू शकतात. त्याच पद्धतीने मी दुसऱ्यासुद्धा गोळ्यांच्या चकोल्या बनवून घेणार आहे. तोपर्यंत मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा आजची रेसिपी कशी होती. तुम्हीसुद्धा चकोल्या याप्रमाणे एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील.
सात ते आठ मिनिट असं शिजू द्यायचं, एकसारखं ढवळत राहायचं आणि असं शिजू द्यायचं. बघा इथे थंडीच्या दिवसामध्ये गरम गरम चकोल्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.